नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मानसी मात्र गायत्रीला म्हणते की वहिनी हळदी कुंकू लावता आहे ना, तेव्हा गायत्रीला तिने ठेवलेल्या सगळ्या अटी आता मानसी पुढे आठवतात आणि तेव्हा मात्र मानसी म्हणते की माझा नवरा निर्दोष होऊन या घरात येईल तेव्हा मात्र मला या आहेरीची गरज पडणार नाही आणि तेव्हा तुम्ही मला हळदी कुंकू लावणार. हे चॅलेंज मात्र आता तिला आठवत असतं, त्यामुळे आता गायत्रीच्या डोळ्यात पाणी असतं आणि तरीही ती आता मानसीला हळदी कुंकू लावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तात्यासाहेब तेजसच्या हातात हात घालून त्याला कामावर पाठवतात आणि त्याला सांगू लागतात की इतका दिवस मला तुझ्यावर विश्वास नव्हतो, पण मी आता खंबीरपणाने सांगू शकतो खात्रीपूर्वक की माझा मुलगा निर्दोष आहे आणि त्यांनी काहीही केलेलं नाही. आणि तेव्हा मात्र तेजसच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे मात्र मानसी आणि तिची सासू हे बघून त्यांच्याही डोळ्यात पाणी येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.